Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सोलापूर शहरातून. खडी मालवाहतूक करणारा डंपर या ठिकाणी अवघ्या आठ वर्षाच्या चिमुकल्याच्या अंगावरती गेल्याच्या नंतर या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. ही घटना आहे सोलापूर शहरातील. अवघ्या आठ वर्षाच्या चिमुकल्याचा या ठिकाणी डंपरनं बळी घेतलेला आहे. हा चिमुकला उन्हाळ्याच्या सुट्टीकरिता मामाच्या गावाला म्हणून हैदराबादवरून या ठिकाणी आला होता. एम एच तेरा डी क्यू एक्क्याण्णव शहाण्णव या टिप्पर चालकाने सुसाट वेगाने टिप्पर चालवून या ठिकाणी मामाच्या गावाला आलेल्या भाच्याचा अवघ्या आठ वर्षाच्या चिमुकल्याचा या टिप्पर चालकाने बळी घेतलेला आहे. Vishwa twenty four news कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
बोलो. ये मेरे भांजे को ले को दोनों भांजे को मैं घरकुल के पास जा रहा था. ये डंपर वाला एकदम साइड से चल रहा था, अचानक बीच में आया, गाड़ी को पीछे से धक्का लगा, वो एकला गिरा नीचे, उसके ऊपर से चाक पे गई, छाती पर से जाके.
कहाँ जा रहे थे तुम?
घरकुल को.
कहाँ से?
इधर नई जिंदगी फयाज कैंटीन के पास से घरकुल.
कब हुआ ये?
ये अभी आधा घंटा पहले हुआ.
त्या ठिकाणी असद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलांनी त्याच्या डोक्यावरून चाक गेला, तो जाग्यावर मृत्यू झालेला आहे. त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने याला टेम्पो, त्यामध्ये माती, रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही. टेम्पोवालासुद्धा सावकाश चालवायची गरज आहे. एवढे खड्डे असताना जोरात चालला, ज्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला, मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे. ह्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईंनी हैदराबादवरून सुट्ट्या शाळेचे मिळालं म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती. पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुलला जात असताना हे अपघात घडलेला आहे. अतिशय दुर्घटना घडलेली आहे. त्याच्या आईला तीन मुलं आहेत, त्यातला हा मुलगा आहे. अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोस कोसळलेला आहे. योग्य ते कारवाई त्या टेम्पोवर व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतं टेम्पोला ते टे टेम्पोचे कागदपत्र वगैरे आहेत की नाही काय माहीत नाही. याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते कारवाई त्याच्यावर करावी अशी माझी अपेक्षा आहे. आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे.
त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे. कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिकासुद्धा प्रशासनाचं लक्ष देण्याची गरज आहे. रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी माणसाला चालता येत नाही, यासाठी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही. मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात, ह्याच्यावर सुद्धा काहीतरी पाबंदी घालायला पाहिजे. या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे, कच्चा रस्ता आहे. लोकांनी टोल टोल चुकवण्यासाठी इथून सुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी. यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य तो कारवाई करा. आज त्या आईचं बघून तो बेशुद्ध पडली तिची आई बघून सर्व मेंदू बाहेर आलेला आहे बाळाचा. ते बघितलं की आईसुद्धा बेशुद्ध झालेली आहे. यासाठी मी ह्याचा निषेध करतो. अजून तो योग्य ते कारवाई करा अशी माझी विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.